Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आजचा ब्लॉग नाही आहे तर एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे, जो की तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरून समजला असेल. तर बऱ्याच जणींनी मला विचारलं होतं की ताई, याच्याबद्दल इन्फॉर्मेशन दे की यूट्यूब चॅनल स्टार्ट कसं करायचं किंवा त्यामध्ये ग्रो कसं करायचं, स्टार्ट करायच्या आधी कोणत्या कोणत्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. तर आत्तापर्यंत मी हे व्हिडिओज बनवणं टाळत होते, कारण मला इतका याच्यातला अनुभव आहे असं मला वाटायचं नाही. बट आता मी एक कॉन्फिडन्स फील करते याच्यामध्ये की माझं मैथिली व्लॉग्सची जी जर्नी आहे ती आणि सुंदर सफरची जी जर्नी आहे ती, या दोन्ही जर्नीज अतिशय डिफरंट आहेत, वेगवेगळ्या आहेत. सो याच्यावरून मी तुम्हाला काही टिप्स अँड ट्रिक्स, ट्रिक्स नाही, टिप्सच देऊ शकते की ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचं चॅनल स्टार्ट करून छान पद्धतीनं ग्रो करू शकता. चॅनल स्टार्ट करायच्या आधी काय केलं पाहिजे आणि चॅनल स्टार्ट केल्यानंतर काय केलं पाहिजे की जेणेकरून तुमची फास्ट ग्रोथ होईल, हे मी आज तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल या व्हिडिओमध्ये तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला स्वतःचं चॅनल स्टार्ट करायचं असेल तर नक्कीच या गोष्टी ज्या आहेत, ज्या मी तुम्हाला सांगते, त्या उपयोगी पडतील. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर यूट्यूब स्टार्ट करण्यासाठी, यूट्यूब चॅनल स्टार्ट करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आवश्यकता असते ती म्हणजे जीमेल अकाउंटची. युजली आपल्याकडे जीमेल अकाउंट सगळ्यांकडे असतात, पण मी तुम्हाला सजेस्ट करेन की खास यूट्यूबसाठी नवीन जीमेल अकाउंट काढा. त्याचं कारण हे की ऑलरेडी आपल्याकडे जे जीमेल असतं त्याच्यामध्ये भरपूर सारे मेल्स असतात. सो नवीन नवीन कन्फ्यूज होण्याची शक्यता असते, कारण जेव्हा आपण यूट्यूब चॅनल स्टार्ट करतो त्यानंतर एक थोड्या दिवसानंतर यूट्यूबकडून बरेचसे ईमेल्स यायला लागतात आपल्याकडे, ज्याच्यामध्ये काही इन्फॉर्मेटिव्ह असतात. खास तुम्हाला यूट्यूब सांगत असतं की तुम्ही कशा पद्धतीचा कॉन्टेंट तयार केला पाहिजे, किंवा काही इम्पॉर्टंट मेल असतात की ज्याच्यामध्ये कुठले फॉर्म्स भरायचे आहेत, यूट्यूबचे नवीन अपडेट्स, हे सगळं जीमेलला येत असतं तुमच्या. त्यामुळं ते कन्फ्युजन व्हायला नको, कारण सुरुवातीला होतं. सो तुमचं चॅनल ज्या नावाने आहे त्या नावाने तुम्ही जीमेल अकाउंट काढू शकता किंवा तुम्ही दुसऱ्याही कोणत्याही नावाने जीमेल अकाउंट जे आहे ते काढू शकता, जे तुम्हाला कनेक्ट करायचं असतं तुमच्या यूट्यूब चॅनलबद्दल बरोबर. आता यूट्यूब चॅनल कसं काढायचं हे ना मी तुम्हाला सांगून समजणार नाही, त्याचं ट्युटोरियल बघणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी खूप सारे टेक्निकल चॅनल्स आहेत ज्याच्यामध्ये Gmail channel, sorry, YouTube channel कसं ओपन करायचं हे दिलेलं आहे. कारण मी नाही इथे तुम्हाला ट्युटोरियल देऊ शकत, सो तुम्ही तिकडून ते चेक करू शकता. फॉर एक्झाम्पल, मनोज देचं जे चॅनल आहे ते सर्च करू शकता तुम्ही. त्यानंतर टेक्निकल योगी जे चॅनल आहे ते तुम्ही यूज करू शकता याच्यासाठी. हे दोन चॅनल मी सगळे यूट्यूबचे अपडेट्स बघण्यासाठी किंवा काही शिकण्यासाठी सर्च करत असते. फार फार अगदीच काही नाही तर तुम्ही सरळ यूट्यूबला सर्च करू शकता की नवीन यूट्यूब अकाउंट कसं ओपन करावं किंवा नवीन यूट्यूब चॅनल कसं ओपन करावं. तुम्हाला भरपूर सारे व्हिडिओज येत जातील. तुम्ही ज्या लँग्वेजमध्ये कम्फर्टेबल असाल, हिंदी, इंग्लिश, मराठी, कन्नडा, कोणत्याही त्या लँग्वेजचे सगळे येत जातील आणि तुम्ही मग त्यातून सगळ्यात जास्त व्ह्यूज असणारे शक्यतो बघायचे, एक 3-4 बघायचे व्हिडिओज, म्हणजे आपल्याला समजतं की खरोखर आपल्याला काय केलं पाहिजे. कारण जे सिमिलर असतं ते बघायचं, बाकीचे मग बरेच असतात व्ह्यूजसाठी हे करा ते करा म्हणणारे. सो असं करा आणि त्यानंतर तुमचं एकदा पहिलं तर जीमेल अकाउंट तयार झालं पाहिजे आणि त्यानंतर दुसरं तुमचं यूट्यूब चॅनल जे आहे ते तयार झालं पाहिजे. आता यूट्यूब चॅनल तर तुम्ही ओपन केलं, पण त्याच्या थोडंसं आधी, ओपन करण्याच्या थोडंसं आधी हा एक आपल्याला विचार करायचा आहे की मला काय यूट्यूब चॅनल सुरू करायचं आहे. तर बऱ्याच जणांची बरीच कारणं असू शकतात, पैसा हे कारण असू शकतं, बट पैसा खूप उशिरा मिळतो, लवकर मिळत नाही. मिळतो, चांगला पैसा मिळतो यूट्यूबकडून, खास करून कोलॅबोरेशनमधून, पण खूप उशिरा मिळतो, त्याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. दुसरी गोष्ट ही आहे की मी घरी बसून आहे किंवा माझा वेळ जात नाही आहे तर मी काय करू. तिसरी गोष्ट ही असते जसं की माझं, की मी खूप काही काही शिकलेली आहे पण घराबाहेर पडून करिअर नाही करू शकत, तर मला बसणं एका ठिकाणी हे त्रासदायक होतं. भले मला त्यातनं पैसे नंतर मिळू देत, कमी मिळू देत, नाही मिळू देत, असा काही माझा हेतू नाही आहे. उशिरा मिळाले तरी चालतील, थोडेफार कमी मिळाले तरी चालतील, पण मी विचार करायला लागले यूट्यूबमुळे, माझ्या बुद्धीला एक चालना मिळायला लागली आणि मला सतत एक फिलिंग यायला लागलं की मी काहीतरी शिकतीये, मी कोणत्या तरी फ्लोमध्ये. सो हेही तुमचं रिझन असू शकतं किंवा काही जणांचं असंच असू शकतं की बाबा चला मला करायचं आहे आणि म्हणून मला करायचं आहे. पण त्याचं एक स्ट्रॉंग तुमच्याकडे रिझन पाहिजे की तुम्हाला का करायचं आहे. जर स्ट्रॉंग रिझन नसेल तर तुम्ही कन्सिस्टंट राहू शकणार नाही. तुमचं यूट्यूब चॅनल हे खूप लवकर बंद होण्याची शक्यता आहे, कारण तुम्ही स्वतःच त्यामध्ये इंटरेस्टेड नसाल. त्यानंतर तुम्हाला विचार करायचा आहे की तुमच्याकडे तेवढा वेळ आहे का आणि इंटरेस्ट आहे का. जर तुमच्याकडे वेळ आहे खूप जास्त पण तुम्हाला यूट्यूब चॅनलमध्ये किंवा यूट्यूबवर व्हिडिओज बनवण्यामध्ये इंटरेस्टच नाही आहे तर त्याचा काही उपयोग नाही आहे. आणि तुमच्याकडे भरपूर इंटरेस्ट आहे, तुम्हाला खूप इंटरेस्ट आहे की मला यूट्यूबवर जाऊन खूप जास्त मी काहीतरी करू शकते, पण तुम्ही जर त्याला वेळ नाही देऊ शकणार आहे तर याचा काही उपयोग होणार नाही आहे. सो तुमच्याकडे या दोन्ही गोष्टी असणं खूप गरजेचं आहे. एक तर तुमच्याकडे यूट्यूबला लागणारा वेळ पाहिजे. आता फॉर एक्झाम्पल किती वेळ पाहिजे, तर ऑलमोस्ट जर तुम्ही, मी डेली ब्लॉगिंगचं तुम्हाला सांगू शकते, जर तुम्हाला डेली ब्लॉगिंग करायचं असेल तर तुम्हाला पूर्ण दिवसातले 6 ते 7 तास, कधी कधी 8 तास द्यावे लागतात. कारण प्रत्येक वेळेला तुमचा व्हिडिओ जसाच्या तसा तुम्हाला हवा तसा बनेलच असं नाही, किंवा एडिटिंग तुम्हाला हवं असेल तसं होईलच असे नाही. सो मिनिमम 8 तास जरी, म्हणजे आपण बाहेर जाऊन जसं जॉब करतो तेवढा वेळ तरी तुम्हाला द्यायला पाहिजे. यामध्ये एक गोष्ट चांगली आहे की फ्लेक्झिबल आहे, तुम्ही तुमच्या वेळेनुसार रात्री तर रात्री, जसा वेळ मिळेल तसा मिळेल अशा हिशोबाने तुमचा जो टाईम आहे तो देऊ शकता. इंटरेस्ट असणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला मनापासून वाटलं पाहिजे की मी या या विषयावर किंवा डेली व्लॉग्स मला बनवायचे आहेत, माझी जी लाईफ आहे ती शेअर करायची आहे. तर मला माहिती आहे मी जे तुमच्यासोबत शेअर करते ते खूप हॅपनिंग नाही आहे, खूप फॅन्सी नाही आहे की कोणी येऊन लगेच कनेक्ट होईल, पण जे काही लोक कनेक्ट होत आहेत ते 100% होतात हे मला माहिती आहे, कारण माझा त्यामध्ये इंटरेस्ट आहे. इंटरेस्ट असल्यामुळं मला नॉलेज आहे आणि नॉलेज असल्यामुळं मी तुमच्यापर्यंत ते देऊ शकते. कदाचित मी ट्रॅव्हलिंग करत असते किंवा आणखी काही एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज करत असते, घरातून बाहेर पडून तुम्हाला दाखवू शकत असते, तर लॉंग ब्लॉग्सला पण आणखी लोक जोडले गेले असते. बट मी आता जे करते आणि त्याच्यातून जे लोक, जी कम्युनिटी तयार होते त्यामध्ये मी हॅपी आहे. सो हे खूप इम्पॉर्टंट आहे की तुमच्याकडे वेळ आणि त्याच्यामध्ये इंटरेस्ट असणं गरजेचं आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला तुमची निश निवडायची आहे. निश म्हणजे जर तुम्ही फॉर एक्झाम्पल डेली व्लॉगिंग करायचं आहे किंवा काही लोक असतात जे की हेल्थशी रिलेटेड इन्फॉर्मेशन देतात, काही ब्युटी व्हिडिओज बनवतात, स्किन केअर, मेकअप. तर तुम्ही जेव्हा डेली व्लॉग्स बनवता त्यावेळी हे सगळं त्यामध्ये येतं. म्हणजे माझ्या चॅनलवर तुम्हाला सगळं मिळेल, कुकिंग मिळेल, मेकअप रिलेटेड व्हिडिओज मिळतील किंवा स्किन केअर मी तुम्हाला सांगू शकते, मी तुम्हाला घरातल्या टिप्स अँड ट्रिक्स सांगू शकते, जसं की मी आत्ता यूट्यूबशी रिलेटेड सांगू शकते. जर तुम्ही एक पर्टिक्युलर निश निवडली की तुम्हाला टेक्निकल चॅनल सांगायचं आहे, करायचं आहे किंवा ओपन करायचं, तर त्यामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त टेक्निकल गोष्टी ज्या आहेत त्या सांगायला लागतील यूट्यूबशी रिलेटेड. काही लोकांकडे भरपूर भरपूर सारे गॅजेट्स असतात, तर ते गॅजेट्सचा रिव्ह्यू करत असतात. काही लोकांना, लेडीजना पण खूप आवड असते वेगवेगळे गॅजेट्स घ्यायची, तर ते त्यांचा रिव्ह्यू करत असतात. तर नीश तुम्हाला ठरवायची आहे की तुम्हाला काय आवडतं. काही लोक रांगोळ्या काढतात, पेंटिंग करतात, DIY, भरपूर साऱ्या गोष्टी आहेत आणि त्यातलं तुम्ही काही तुमच्या इंटरेस्टनुसार तुम्ही चूज करू शकता. यूट्यूब चॅनल सुरू करण्यासाठी ही गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे, नाहीतर पाण्यात पडल्यानंतर पोहताच येत नाही आहे, मग हात पाय हलवला तरी तुम्ही पाण्यात बुडणार आहात. त्यामुळं पाण्यात पडायच्या आधी कसं पोहायचं हे जाणून घ्यायचं आणि मगच पाण्यात उडी मारायची आहे, नाहीतर तुम्ही बुडणार आहात हे नक्की आहे. आता तुमची निश काय आहे? तुमची निश आहे की तुम्हाला रांगोळी दाखवायची आहे. रांगोळी म्हणून सर्च करा, लाखो व्हिडिओज यूट्यूबवर येतील ज्यांना मिलियन्समध्ये व्ह्यूज आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला टिकून राहायचं आहे तर तुम्ही कुठलीही निश निवडा, कुठलीही, त्याच्यामध्ये भरपूर हजारो लाखो व्हिडिओज हे असणारच आहेत. अशी कोणतीही निश नाही आहे की यूट्यूबमध्ये लोक अजून आलेले नाही आहेत ते घेऊन. इवन लोकांनी आपल्या घरातल्या पेट्सचं डेली लाईफसुद्धा दाखवलेलं आहे, म्हणजे इथंपर्यंत लोक यूट्यूबवर गेलेले आहेत. सो तुम्हाला जर तुमच्या निशमध्ये पुढे जायचं असेल, त्या निशमध्ये काहीतरी करायचं असेल, चांगलं लोकांच्या नजरेसमोर यायचं असेल, तर तिथं तुम्हाला तुमचं वेगळेपण दाखवण्याची गरज आहे. फॉर एक्झाम्पल, हे सगळं मी स्वतःच्या अनुभवावरून सांगते, मैथिली ब्लॉगचा अनुभव आणि आत्ता सुंदर सफरचा अनुभव. The for example वेगळंपण म्हणजे काय, मी डेली व्लॉग्स टाकते, लॉंग व्लॉग्स टाकते. मी कशासाठी टाकते तुम्हाला माहिती आहे, मी तुमच्यासाठी टाकते. माझे जे आधीपासून जे व्ह्युअर्स आहेत, जे सबस्क्रायबर्स आहेत त्यांना सगळ्यांना आवडतात, तर मी त्यांच्यासाठी टाकते. मी मिनी व्लॉग्स कोणासाठी टाकते? मी मिनी व्लॉग माझ्या चॅनलच्या ग्रोथसाठी टाकते, कारण ज्या दिवशी मी फर्स्ट मिनी व्लॉग 100 डेज वाला टाकला त्या दिवशी मला समजलं की यामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं ग्रो करू शकतो. त्यामध्ये आता मी जे मिनी व्लॉग टाकते तसे मिनी व्लॉग फार कमी तुम्हाला बघायला मिळतील, राईट? म्हणजे मी जे करते त्या मिनी व्लॉग्समध्ये मी जे काही करते त्याच्याबद्दल मी कधीही बोलत नाही. मी एक विषय घेते आणि त्या विषयावर मी 45 सेकंद ते 50 सेकंद, 55 सेकंद, एक एक मिनिटपर्यंत मी त्याच्यावर बोलते, माझं मत देते. मी उठते, विषय निवडते आणि बोलते असं नाही. तर माझ्या डोक्यामध्ये आजचा मिनी व्लॉग अपलोड केल्यानंतर उद्या मला कुठल्या मिनी व्लॉगवर काम करायचं आहे हे ऑलरेडी विषय माझ्या डोक्यामध्ये किंवा माझ्या डायरीमध्ये, फोनमध्ये असतो. त्याच्यावरती मी विचार करत जाते की कसे मी शब्द जुळवले पाहिजे, कशी मी मांडणी केली पाहिजे, यावर कशा पद्धतीनं मी माझं मत दिलं पाहिजे, यावर माझे विचार सुरू असतात. आणि हे कुठेतरी माझ्यात उपजत आहे, लहानपणापासून वक्तृत्वमध्ये असल्यामुळं आहेत माझ्याकडे त्या गोष्टी की मी चांगल्या पद्धतीनं कुठलाही विषय मला दिला तर मी त्यावर बोलू शकते. तर ती मला तेव्हा मला ते समजलं नव्हतं, जे मला आत्ता समजलं आणि तो जो ट्रॅक आहे तो मला सापडला. सो तुमच्या निशमध्ये मिनी व्लॉग जर तुम्ही स्टार्ट करणार असाल तर त्या मिनी व्लॉगमध्ये जर 100 मिनी व्लॉग काढले तर 90 ते 92 लोक मी उठले, मी झोपले, मी खाणं बनवलं, मी मुलांना शाळेत सोडायला गेले हे सांगतील आणि उरलेले 8 जे आहेत ते माझ्यासारखे असतील की दाखवतायत तर आहेत काय करतात ते, पण त्यातून काहीतरी संदेश देतात. तर तुम्ही ते सुरू करू शकता. बट तुम्ही कुणाला कॉपी नाही करू शकत, कारण मी स्वतः बघतेय, मी स्टार्ट केल्यानंतर माझ्या जवळच्या ओळखीचे अगदी ते सेम गोष्टी करतायत, बट ते नाही ग्रो होऊ शकत, कारण ऑलरेडी मी करून झालंय. लोक जे आहेत ते माझ्याशी कनेक्ट झालेत, परत ते तुमच्या चॅनलवर येऊन बघतील ते सगळं, याची काही गॅरंटी नाही. नशिबाने होऊही शकतं, नाही नाही. शेवटी 99% मेहनतीनंतर 1% जे राहतं ते म्हणजे नशीब. सो 99% मेहनत तुम्ही योग्य दिशेने करा, मग 1% द्यायचं की नाही द्यायचं हे देवाच्या हातात आहे असं मला वाटतं. सो तुम्हाला सगळ्यात मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट आहे की तुम्हाला यूट्यूबवर आल्यानंतर काहीतरी वेगळं द्यावंच लागेल. जे सगळे लोक करतात ते तुम्ही कराल तर तुम्ही नाही ग्रो करू शकत. या सगळ्या गोष्टी झाल्या, तुम्ही यूट्यूब चॅनल काढलं, तुमचा कॉन्टेंट टाकायला लागला, निश ठरवली, सगळं झालं. यानंतर दोन गोष्टींची गरज आहे, ते म्हणजे पेशन्स अँड कॉन्फिडन्स. पेशन्स पाहिजे, कारण पहिल्या दिवशी व्ह्यूज येत नाहीत. मी जेव्हा सुंदर सफरवर पहिले 10, 15, 20, 25, 30 ब्लॉग्स टाकले होते त्यावेळी मला असं व्हायचं ना की व्ह्यूज 200, 300, 100, 150 असेच असायचे. पण मी पेशन्स ठेवले. मला तर खूप डिफिकल्ट होतं, कारण मैथिली ब्लॉग्सवर मिनिमम 2-2.5 हजार व्ह्यूज यायचे, 3000, 3500, 5000 असे व्ह्यूज यायचे. त्यामुळे 100-200 व्ह्यूजची मला सवयच नव्हती. सो मला ते खूप डिफिकल्ट होतं, तरी मी पेशन्स ठेवले आणि कॉन्फिडन्स, स्वतःवर कॉन्फिडन्स, स्वतःच्या कामावर कॉन्फिडन्स ठेवणं खूप गरजेचं आहे. भरपूर लोक येतील, तुम्हाला बोलतील की ही काय करते, अरे याचं बघा किती छान असतं आणि ही काय दाखवतीये, तुमच्या कॉन्टेंटला खूप खालच्या लेवलचं चीप समजतील, जे की नाही आहे, तुम्हाला माहिती पाहिजे. मला पण म्हटलेलं आहे, मला अभिषेकच्या कॉन्टेंटसोबत कम्पेअर केलेलं आहे की अभिषेक जो त्याच्या सुनानेवाला आदमी चॅनलवर जे टाकतो तो कॉन्टेंट खरंच खूप एक प्रगल्भ आणि एक अभ्यास करून टाकलेला कॉन्टेंट आहे, कारण त्यानं ती निश निवडलेली आहे. पण मी डेली ब्लॉग निश निवडली आहे, तर मला हेच सगळं दाखवावं लागेल जे होम मेकरसाठी, हाऊसवाईफसाठी उपयोगी आहे. तर मला त्याच्या कॉन्टेंटशी कम्पेअर केलेलं गेलं आहे की अभिषेक एवढं छान, एवढा सगळ्या तात्विक गोष्टी टाकतो, वैचारिक लेवलच्या गोष्टी सांगतो आणि ही रेसिपीज टाकते, हे टाकते. That's okay. कोण काय म्हणतं यांनी मला कधीच फरक पडलेला नाही आहे आणि मी माझ्या कामावर कॉन्फिडन्स ठेवला. माझे मिनी व्लॉग्स पण मी त्याच निशमध्ये स्टार्ट केले आणि here I am. आज आपला जो मिनी व्लॉग एक आहे तो 9 लाख, नॉर्मली इतके व्ह्यूज मला कधीच आले नाही आहे, तर 9 लाख आज टच करेल. होपफुली 1 मिलियन होतील 2 दिवसांमध्ये. तर स्वतःवर कॉन्फिडन्स आणि पेशन्स खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही स्टार्ट करताय यूट्यूबवर कॉन्टेंट क्रिएट करणं, तर एक टाइम टेबल पाहिजे की तुम्ही रोज व्लॉग टाकणार आहे, संडेला सुट्टी घेणार आहे किंवा तुम्ही 3 दिवस व्लॉग टाकणार आहे, जे पण काय, त्याचं तुमच्याकडे एक टाइम टेबल पाहिजे की सोमवार ते शनिवार मी व्लॉग्स टाकणार आहे, तर या आठवड्यामध्ये सोमवार ते शनिवारमध्ये मला काय टाकायचं आहे हे तुमच्या डोक्यामध्ये फिट पाहिजे. ते कुठेतरी कागदावर, मोबाईलमध्ये उतरवलेलं पाहिजे. कारण आपण म्हणतो मी हे ठरवलं आहे, पण कुठल्या क्षणी काय होईल आणि आपण विसरून जाऊ हे काही सांगता येत नाही. सो ज्या त्या वेळेला जे ते आठवेल ना ते पटकन लिहून काढायचं, मोबाईलवर स्वतःलाच मेसेज करून ठेवायचा, ती एक फॅसिलिटी आहे. स्वतःलाच एक मेसेज करून ठेवायचा आणि त्यावरती आपण प्रत्येक दिवशी कॉन्टेंट तयार करायचा. आणि लास्ट आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण जेव्हा यूट्यूब स्टार्ट करतो ना, सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करतो माहिती आहे? सगळ्यांना, आत्या, मामा, काका, आई, बाबा, भाऊ, बहीण, सगळ्यांना झाडून लिंक शेअर करतो आणि त्यांच्याकडून सबस्क्राईब करून घेतो. ही खूप चुकीची गोष्ट आहे, कारण जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करता आणि परत आलेले जे व्हिडिओज आहेत ते बघत नाही, त्यावेळी यूट्यूबला असा मेसेज जातो की लोक येतात हिच्या चॅनलवर, हिचा एक कॉन्टेंट बघून सबस्क्राईब करतात, पण हिचे काही सगळे व्हिडिओज चांगले नाही आहेत. त्यामुळे तुमचे बाकीचे जे व्हिडिओ आहेत त्यांची जी रीच आहे ती हळूहळू हळू कमी यायला लागते. त्यामुळे कोणालाही कोणालाही तुम्हाला जेव्हा ब्रँडचे कोलॅबरेशन येतील त्या ब्रँडला सोडून बाकी कोणालाही तुमच्या चॅनलचे लिंक शेअर करू नका. जर अगदीच कोणी विचारत असेल तर त्यांना स्पष्ट भाषेत सांगा की हे हे चॅनल, की बाबा सुंदर सफर यूट्यूबला जाऊन सर्च करा, आवडलं तर सबस्क्राईब करा, जे करायचं ते करा, पण मी लिंक शेअर करणार नाही. ही गोष्ट आणि कोणाला सांगूच नका यूट्यूब चॅनल स्टार्ट केले. माझ्या मम्मीला पण मी सांगितलं नव्हतं कितीतरी दिवस, जवळजवळ 30-35 व्हिडिओज झाल्यानंतर मी तिला बोलले की मी चालू केले. कोणालाही सांगू नका. ज्यांना तुमच्या निशमध्ये इंटरेस्ट आहे त्यांना यूट्यूब ऑटोमॅटिक आणेल आणि ते तुमच्या चॅनलवर राहतील, कायमसाठी राहतील. भले तुम्हाला थोडे महिने, 6 महिने, 8 महिने, 9 महिने येऊ दे, थोडे कमी व्ह्यूज येऊ देत, पण यूट्यूब तुमच्या निशशी रिलेटेड जे लोक तुमच्याजवळ आणतंय तेच बेस्ट आहे.
बऱ्याच जणांचं खूप कन्फ्युजन होतं की त्यांना असं वाटतं की अरे येत नाही आहेत व्ह्यूज, आता मी काय करू, हिला येत आहेत मला येत नाहीत, आणि मग चॅनलची नावं बदलणं आणि हे प्रकार तर अजिबात करू नका. तुम्ही जेवढे कन्फ्यूज स्वतः व्हाल ना, यूट्यूबला एक बॅड तुमचं इम्प्रेशनच पडणार आहे. काही मी आता बघतीये की यूट्यूबचं चॅनल नेमच चेंज करून टाकलं. सुरुवातीला एक होतं, यूट्यूबला कळतंय तुम्ही काय करताय ते, लोकांना जरी समजत नसेल ना, यूट्यूबला समजतंय तुम्ही काय करताय. की माझ्या चॅनलचं नाव सुंदर सफर आहे, मी 2 दिवसानंतर मैथिली व्लॉग्स करेन. मला खूप दिवसा जणींनी सजेस्ट केलं होतं की तू मैथिली व्लॉग्स किंवा तुझ्या नावाशी रिलेटेड कर, बट मी माझ्या हा हा सगळ्यांना म्हणायचं करायचं, स्वतःच्या मनाचं कोणाचं काय ऐकायचं नाही, ऐकायचं त्याचं ज्याला त्यातलं ज्ञान आहे, बाकी नाही. चॅनलचं नाव बदलणं म्हणजे मला तर सगळ्यात मोठा वेडेपणा वाटतो. सो या सगळ्या गोष्टी करू नका. आणखी तुमचे काही प्रश्न असतील या व्हिडिओ रिलेटेड, तर या टॉपिक रिलेटेड, तर मला कमेंट बॉक्समध्ये याच व्हिडिओजच्या विचारा. मी जास्त प्रश्न आले तर आणखी एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन, नाहीतर मग डेली व्लॉग जसे मी करते त्यामध्ये थोडे थोडे तुमची जी उत्तरं आहेत प्रश्नांची ती देण्याचा प्रयत्न करेन. कसा होता आजचा व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच आवडला असेल तर लाईक करा, नवीन आला असाल चॅनलवर आणि इथंपर्यंत आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.